आपल्याकडे जी गोष्टी करावी ना ती करणार नाही, आणि ज्या गोष्टीला काही तथ्य नाही का तिला जास्त तथ्य ते देणार. परवाला एका जणाकडे गेलो होतो आम्ही, 15-20 दिवस झाले. त्याची आई बसलेली होती तिकडं. मग त्यांच्या घरात कुंखावाल्या दोघीच होत्या. किती नालायक लोक आहेत बघा ना, दम नाही कीर्तनाला भागवतायला, खडकाव आपतो आपतो हाणायला पाहिजे काय काय भडवे अशी. हे भिजतच नाहीत ना कुचर हरभऱ्यासारखे. आई तिकडे बसलेली होती, त्याच्या घरात दोन कुंखावाल्या स्त्रिया होत्या आणि अजून तीन पाहिजे होत्या, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या बोलिल्या. मी तिथे हजर होतो, मला आमंत्रण होतं जेवणाचं, पण माझ्यासारख्यानं गपचिक बसायला पाहिजे होतं, पण नाही बसलो. मी घरातल्या मुख्य व्यक्तीला म्हणलं, ह्या बाहेरच्या तीन आणल्यात उसण्या, चुलीचा जर कोपरा पडला असेल ना तर चुलीला खड्डा पडू द्या, पण दुसरा चिखल लावला की उलून पुन्हा खाली पडत असतो, तो राहत नसतो. एक मन जुनी आहे, ती कीर्तनात सांगणार नाही, पण लक्षात घ्या, चिखलाची रिकामी जागा गळून जात असते, चिखलाच्या लावलेल्या रिकामी जागा गळून जात असते. ते बैठकीत ऐकायचं असेल तर विक्रांत पाटील सांगतो मी, पण कीर्तनात सांगितलं आता काय नाही, पण लोक म्हणजे लय रगील झालोय, चुके का ते? मी त्याला सांगितलं, ह्या किती दिवस पुरत्या तुम्हाला तिघी जणी? एक आदराचं स्थान पलीकडे बसलेल्या म्हातारीला का दिलं नाही तुम्ही? तर सुनानं सांगितलं, आमचे सासरे वाढलेले आहेत, मूर्ख आहेस म्हणलं तू, नालायक आहेस. मन म्हणते माझं, जिनं दोन पहाडासारख्या पुत्रांना जन्म दिलाय ती कपाळानं जरी विधवा असेल पण शरीरानं ती पतिव्रत आहे, शरीरानं ती सौभाग्यवती आहे, असं शास्त्र सांगते. शास्त्र. मालकाच्या अगोदर जाणाऱ्या स्त्रीला फक्त सौ शब्द लागतो, इतकाच लागतो बरं का, पण मालकाच्या नंतरच्या स्त्रीला गंगा भागीरथी शब्द लागतोय. आणि गंगा आणि भागीरथी ही काशीतल्या मालकानं डोक्यावर घेतल्या. म्हणून हे मधात जे पुड्या सोडणारे लोक असतात का भाऊ काका, यायला हाणायला पाहिजे. हे धर्माचं वाटोळ करतात भडवे लोक साधं. अशा काही स्त्रियांनी जगाच्या मालकाला विनंती केली, मालक मालक जात राहिलेत माझे, पण भौमासुराने माझ्या कन्येचं हरण केलंय, काही करता येईल तुम्हाला? करता येईल तुम्हाला?
तर विटेवरच्या मालकाने त्या साधूच्या पत्नीला प्रणाम करावा. तर उद्धवाने विचारला, आपण प्रणाम का करता? तर त्यावेळेच वाक्य पंढरपुरातल्या मालकाचं, मी नुसता प्रणाम करतोय, पण आमच्या ती एक देव व्यक्ती सबदेवों के बाबा भगवान शिवशंकर त्यांनी यांना डोक्यावर घेतले, म्हणून गंगा भागीरथी शब्द तिथून आलाय. शहाणा जर जर पत्रिका छापायला गेला ना तर गंगा भागीरथी नाव टाकतोय, विधवा स्त्री मृत्यू पावली, शास्त्र आहे त्याच्या पाठीमागे. पत्रिका छापायला यरगळाने गेलंच नाही पाहिजे. विठाला विठाला विठाला. अशा काही गंगा भागीरथींची विनंती आली. आवाज थोडासा. आणि विटेवरच्या मालकानं तिकडे धाव घेतली आणि पहाटेच्या प्रहरी भौमासूर मारला. याच्यातलं एक नवल सांगतो वारकरी बाबा. तिथे आल्याच्या नंतर सगळ्यांना मुक्त केलं, मुक्त केलं. तर देव तेजस्वी होता. ज्यांना मुक्त केलं का त्या 16,100 स्त्रियांना, त्या सगळ्या, आताच वय सांगतोय, 95 ते 100 वयातल्या होत्या. हे तर खोटं वय, पण आपल्याकडे 95 ते 100 वयातला माणूस बालासाहेब मामा वयस्कर दिसतो, वयस्कर म्हातारी दिसती. तर पाटील अशा स्त्रिया होत्या, जटा काळ्या तर नव्हत्या, जटा पांढऱ्या पण नव्हत्या, डोक्याच्या भुरकुटी पिंगट झालेल्या होत्या. पिंगट झाले. वय झालेल्या व्यक्तीच्या डोक्याचे केस काळे आणि पांढरे, पांढऱ्याच्या नंतर पिंगट होत असतील. मग असं जीर्ण ज्यांचं शरीर झाले, काय करता येत नाही त्याला. सगळ्यांनी मोठ्या अंतःकरणाने त्याच्याकडे बघितलं आणि सांगितलं, देवा या वयात आम्हाला तुमचं दर्शन झालंय, कसे आलात? काही नाही. त्यांनी सुद्धा व्रत केलं बरं, तिथं व्रत केलं. व्रत कात्यायनी सांगितले. हे व्रत असे विशिष्ट प्रकारचं व्रत, ते भागवतात ऐका कधी कधी लक्षात येईल तुम्हाला. हे व्रत केलं, ह्या व्रताच्या पुण्याने आम्ही तिथपर्यंत आलो. तुमच्या कुटुंबातल्या काही गंगा भागीरथींचं पुण्य, त्यांच्या श्रद्धेस्तव आम्ही इथपर्यंत आलोत आणि तुम्हाला दर्शन दिलं. त्याच्यातल्या काहींनी सांगितलं, देवा ठीक आहे, गंगा भागीरथी आई रे, त्या अर्थी बाबा गेलेत रे, आणि आईला ती अवस्था प्राप्त झाली त्यावेळेला दादा किती किंमत देईल रे. देवा तू न येता, याला न मारता आमचा शेवट या कारागृहात झाला असता तरी जीवनाचं सोनं झालं असतं रे. त्याच्यातल्या दोघी जणी उभ्या राहिल्या, देवा मम कांतीषु यत पुष्पाधिनी माल्यादिनी, देवा अशी सुंदर होते रे, मी वनात चालत असताना झाडाच्या फांदीला फुलं लागत होते रे देवा, आज मी त्या वनात गेल्याच्या नंतर झाडं माझा काय शिकार करतील रे देवा, काय करतील. नवल सांगू, हातावर पाणी घेतलं, आर्जव संकल्पिता भयो तारुण्यास्तिच्या येते. सगळ्या तरुण केल्या, सगळ्या तरुण केल्या वारकरी बाबा. आता दुसरं घराणं सुरू झालं. देवा वार्धक्य दशेत एका वेगळ्या दशेनं पाहत होते, आता तारुण्य दशेत या मूर्खाच्या तावडीतून सोड, आता सज्जन सापडतील हे कशाहून. पुन्हा पाणी हातात घेतलं आणि पाणी सोडलं नाही, पाणी ग्रहण केलं, तितक्याला आपलंस केलं आणि इतक्या पत्न्या म्हणून स्वीकारल्या. नवल केवळ
केवडे नवल केवडे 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 नकळे कानोबाचे कोडे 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 नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे नकळे कानोबाचे कोडे नकळे कानोबाचे कोडे नवल केवडे
याच्यातला एक 2 मिनिटातला पुरावा सांगतो, संदर्भ लक्षात आला पाहिजे. ज्या वेळेला अण्णा शबरीनं पंढरपुरातल्या मालकाचे क्रतात्रेतायुगात पायावर देह ठेवला, त्यावेळेला शबरीच्या जटा पिंगट झालेल्या होत्या. गोलोकाची प्राप्ती दिली, पण मारुतीरायाची विनंती होती, हिला पूर्वदशेला नेऊन तिथं पाठवा ना, हिला गोलोकातली खुर्ची देता नाही, चांगल्या चांगल्याला भेटत नाही. मग हिला गोलोकातली खुर्ची दिली, इतकं तुमचं प्रेम आहे हिच्यावर. हिच्या पायाखालची माती एका सरोवरात टाकल्यावर सरोवर शुद्ध होतं, इतकं हिच्या पायात ताकद आहे, एवढी शक्ती हिच्यात आहे. मग हिला त्या दशेला आणा ना. विटेवरच्या मालकानं सांगितलं आणता येत नाही. आणि जटा पिंगट झालेल्या स्त्रिया तरुण केल्या, तिला नाही करत आलं, याला नवल म्हणायचं. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे
जगदानंद
जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश कृष्ण परमात्मा मथुरेत जन्माला आले. जन्माला आल्याबरोबर 8 वर्षाचं वय आहे, मूर्ती आहे 8 वर्षाची, 8 नावात स्वीकार आहे आणि देवकीच्या पोटी क्रमांक सुद्धा 8वा आहे आणि अवतार सुद्धा 8वा आहे. मला इथे ठेवू नका, कुठे न्या?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मदनी गोकुळाला, मदनी गोकुळाला, नंदाच्या घराला मदनी गोकुळाला, मदनी
मला तिकडे घेऊन जा. आणि प्रभूला घेऊन गेले. वेळ संपल्यामुळे नवलाच्या गोष्टी आता संपू आपण. 2500 नवल आहेत. नारदासारखा भजन करणारा सापडेल का? नारद तुंबर सांब गायन करी. नारदाला स्वर होता, नंबर 1चा स्वर होता, पण पंढरपुरातल्या मालकाने एकदा बेदखल केलं नारदाला. तसा एखादा म्हणत असेल मला चांगलं गाता येतं, पण सुमळ्यातून नियम पाळतो का संप्रदायाची भडव्या? तुला स्वर चांगला दिला असेल, फक्त नियम पाळतो का तू? तंबाखू खातू, गुटखे खातू, बरमुडे घाली तू, तुला यम नागडे करू करू हाणील. तुला गाता येतं म्हणजे लय चांगला झालास का? संप्रदायात नियम पाळतो त्याला चांगलं म्हणत असतात. जामवंताच्या कुळात एक अस्वलीन जन्माला आली आणि त्या काळातल्या नारदानी जवळ, शंकरांनी जवळ घेतलं होतं नारदाला. नारद तुंबर सांब गायन करी. सांब म्हणजे भगवान शिवशंकर, भजन तिथून सुरू झालं. नारदासारख्या व्यक्तीला 3.5 मिनिटापुरता काम उत्पन्न झाला, म्हणून नारदाची बाई झालती, बेदखल केलं. पण पशुच्या कुळात असताना काम सांभाळला. या नारदाचा विना दगडा ताटून बसतोय नवनीत नावाचा राग गायल्याच्या नंतर. इथं चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे. अरे स्वर तर तमाशातल्या लोकांना कुठे वाईट होते, लोकनाट्य लोकांना कुठे तमाशा स्वर वाईट होते, फिल्मी सृष्टीतल्या लोकांना कुठे स्वर वाईट आहेत, त्यांचे स्वर चांगले आहेत. वारकऱ्याला स्वर नसावा असं म्हणत नाही, नसला तरी चालेल, पण आचरण गोड आहे त्या वारकऱ्याला मानायचं. नुसता स्वर चांगला असेल आणि चुकीचे काम करत असेल त्या भडव्याला मानित असताल तर तुमच्या घराला कुपऱ्या लागतात. विठाला विठाला. हा, जामवंतीचं चरित्र बघा, नवलाची गोष्ट. विना तिथं नारद मग ते काय जाऊ द्या प्रकरण आता ते आहे का नाही, कौरक सांगायचं काला करायचं आपल्याला. मला घेऊन जा म्हणले, नेलं बाहेर, उचलीला कमळापती पायीची बंधने गळती. काय ताकद maharaj. वरती छाया धरी शेष, पाऊस पडत होता अमृताचा. आणि बाहेर आल्याच्या नंतर यमुना तुडुंब भरली, पुरं चढाला चाट त्याशी लावीला अंगुष्ट, पण पायाचा लावला होता. हा दुभंगली यमुना माई, दोन तुकडे झाले, पलीकडे असा रस्ता त्याला. यमुना सगळ्यांना प्रख्यात आहे, दोन वेळेला दुभंगली, पण चार वेळेला दुभंगली बरं एकदाच माहिती आहे. दुर्वासाकडं देवाच्या पत्न्या जाताना यमुनेनं वाट दिली आणि विटेवरचा मालकाला घेऊन वसुदेव जास्त असताना यमुनेनं वाट दिली. पण अजून दोन पुरावे भागवतात आले. विठाला सौभाग्यवती स्त्रीचं वर्णन केलं. मधातून स्त्री भांग पाडती, भारताची स्त्री, भारताची स्त्री मधनं भांग पाडती. चुनचुन चुन्यात बसले मेन्यात लवंगावटीत येलदोडे मुठीत गुलाल भांगात, गुलाल भांगात चुनचुन चुन्यात बसले मेन्यात येलदोडे मुठीत लवंगावटीत आमके आमके बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत. असं माझ्या लहानपणी जुन्या बायका नाव घ्यायचं. मी त्यावेळेला भटपण करीत होतो ना, त्यावेळेला ते नाव ते मी नशिबान होतो, मला चांगले नाव ऐकायला भेटले. आता नाव असेच. <laughs> औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयाची मूर्तन, ते बसले पूजेला तर मी देते तीर्थ. काय तू तीर्थ देतीन, तो काय तीर्थ घेण्याच्या लायकीच आहे हो, आणि तू काय देते तीर्थ सगुणा. काय ह्याचे नाव याचे नाव असेच. अत्तर तेलाची बाटली अंतर अंतर खोल, साडे झाले सुन्मुख झाले आता तरी बोल, बोलू बोलू तू हपी ना पाडणारे, पण जरासं थांब, कशी बोलन इतक्या लोक हे असले नाव. चांदीची सायकल, सोन्याच्या तारा, रावसाहेब आले फिरून तर कोणते कोणते शिंग घालते वारा, म्हणलं त्याला कोणीच वारा घालीन, काय तू नाव घ्यायली बाई, काय काय असे नाव, पांचेच नाव. काय त्या काळात नाव घ्यायच्या बायका, बाबा बाबा काय नाव होते ते जुने नाव शिका. हे देवाचं कितीतरी नाव आलं, ते नाव आपले चवनच होता त्या नावाला. काही नाव कशाकाने देवळीत काय कानी ठेवलं तिकून आलं डुकरन त्यांनी दिली ढुसणी आगाव दोन द्यायचे पुढे नाव असते. <laughs> ते गेले खालतन मी आले वरतन, तिकडे नाही बोंबलत जाशील का तू तशी, असे काही नाव. काळ गोड होता maharaj, खरंच सुसंस्कृत काळ होता. काय सत्यनारायण झाल्या जुन्या बायका नाव घ्यायच्या, काय ते नाव होते, वैभव होतं त्याच्या पाठीमाग वैभव. अशी फेकाफेकीची सध्या नाव आहे. चला, जुन्या स्त्रिया जशा भांग पाडावा अशी दुभंगली यमुना माई. पैल तिराला पोचले, एक दरवाजा उघडा होता, गाईचा दरवाजा. गाईवर प्रेम करा, एखादी गाय दारात असावी, प्रेम करा. काळ फार गोड आलाय सज्जनांना. सूर्याच्या ओझोन स्तराची शंका आहे. या सूर्यनारायणाचा ओझोन स्तर स्थिर ठेवण्याची ताकद फक्त दोनच पाठीत आहे, एक देशी गाईच्या गोऱ्ह्यात आणि देशी गाईच्या पाठीत. त्या गोऱ्ह्याच्या पाठीत आणि गाईच्या पाठीत हा स्तर स्थिर ठेवण्याची ताकद आहे. फार मोठी प्रचंड शक्ती आहे. गरज आहे काळाची, अत्यंत गरज आहे. त्या गाईच्या दरवाजात आतमध्ये शिरलेमध्ये ठेवलं, माया घेतली, ती माया तिकडे गेल्याबरोबर हातातली निसटली, सांगितलंय तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आला. सर्वांना ह्या कथा सगळ्या ज्ञात आहेत. मग पहाटे यशोदाई साहेब उठतात, तर रात्री तर दाईनं मुलगी सांगितली ना, आता मुलगा कस काय, फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी, ही सगळी मायेची लीला होती ती. लगेच गोपी एक धावे एकी पुढे, वाटी ताटी सुंटवडे, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. तिथं जनाबाई हजर होत्या. सुविनीची गलबल झाली, दासी जनी भेड घाली. स्वतः आईसाहेब हजर होत्या. काय ते नाविन्य असेल. मग गवळणी त्या तोंडा भुललिया, भगवंताच्या मुखाकडे बघून गोपी भुलल्या आणि त्या भगवंताकडे पाहत राहिल्या. कालांतरानं तो भगवंत तो थोडा मोठा झाला, रांगू लागला. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्यानी रांगत रंगनी रंगनाथ तो म्या देखील असे. तो रांगू लागलेला आहे. त्याच्या रांगण्याचं पण फार मोठं नाविन्य आहे. बघता बघता चलू लागला. चलता चलता 27 मित्र केले. 29 संख्या आपल्याकडे संप्रदायात फार मोठी अधिष्ठित संख्या आहे. 24 एकादश आणि 5 पर्वण्या ह्या 29 उपवास आपल्याकडं संप्रदायात. 5 मिनिटं थांब रे सावळ्या. ह्या गोपाळाच्या सानिध्यात मुक्त विहार केला गोकुळामध्ये. दही दुधाचा नाना प्रकारचं वर्चस्व तिथं खूप मोठं, भरपूर गायी होत्या. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो. ते पोटभर काय दिले? हे लोणी असेल, दही असेल, हे निमित्ते दिलं, वेगळं वेगळं दिलं, वेगळं दिलंय. गवळियाची ताकपिरे कोण पुरे चांगली. म्हणजे मला असं वाटतंय त्या काळात सांगितलं, वरच्या देखाव्याला भुलू नका, आतल्याला भुला. गवळ्याची लेकरं दिसायला जरी साधी असतील पण अंतकरण त्यांची गोड होती, पण अशांना भुला. मग त्या गोपाळांच्या सानिध्यात अतूट प्रेम, गोपीसाठी प्रेम दिलं, गवळणीसाठी प्रेम दिलं. सज्जनांनो, देवाच्या जवळ गेलेल्या लोकांना सुद्धा अहंकार झाला, त्यांना बाजूला जावं लागलं. टाकून आम्हा का गेलाशी पुरुषोत्तमा, का गेलाशी पुरुषोत्तमा टाकून आम्हा. गोपीने विचारलं, देवा तू आम्हाला सोडून का गेलास? आम्ही तर तुझ्या इतक्या जवळ आलो, तर तू आमच्या एवढ्या जवळ आला. तर नामदेवराय सांगतात, तू माझा अभिमान नामा मने सांग खून, नामा मने सांग खून, तू माझा अभिमान. म्हणजे तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरुतो समान भार देवा. एवढ्या टोकाला गेलेल्या गोपी पण काही दिवस वेळापुरता वीर झाला, बाजूला सरकला, रासक्रीडा केली, नाना प्रकारच्या क्रीडा. आणि मग वनाच्या ठिकाणी भगवान परमात्मा गाई वासरं वळत असताना सगळी गोपाळ एकत्र झाले. खांदी भार पोटी भूक, काय खेळा याचे सुख. ती भूक म्हणजे पोटाची नव्हती लागली बरं, ती वेगळ्या प्रतीची भूक आहे. अहो, जगाच्या मालकाच्या सानिध्यातला प्रसाद ही याच्या पलीकडची दुसरी कुठली भूक असेल? त्या मनेरी गायी होत्या, कोणत्या गायी होत्या, कसल्या कसल्या गायी वळल्या, त्याचं फार मोठं वेदांतामध्ये फार मोठा सिद्धांत आला. अशा गायी वळल्या, सर्व गोपाळ एकत्रित केले, प्रसाद केला शिदऱ्या. विभर संवेनायम शृंगास्थित जायते व्याधी निरशन हितार्थायाम प्रसादरस्तुं कवल कवलम गोपाल कृष्ण भगवान नमः पार्वती पती हर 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 महादेव.
तो काला केला आणि तो काला आपल्याला ज्ञानोबाराय तुकोबारायमुळे प्राप्त झाला. ज्ञानोबाराय तुकोबाराय जर अवतार घेऊन आले नसते वारकरी बाबा, तर तो काला आपल्याला दुर्लभ होता. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा. ज्ञानोबाराय तुकोबाराय नामदेवराय चोखोबाराय नाथबाबा सावता महाराज सेना महाराज रविदास महाराज बरोबा काका मीराबाई जनाबाई मुक्ताबाई सखुबाई कबीर महाराज या लोकांमुळे आपल्याला काला दुर्लभ पण तो सुलभ झाला. तो हरिनामाचा खिचडी खाला, दही भाताचा काला आपल्याकडे करण्याची पद्धत आहे. मोठ्या परंपरेनं श्रद्धेनं चालत असलेली एका पवित्र भारतीय संस्कृतीमध्ये फार मोठे सण आले. पण मला असं वाटतं सर्व सणांचा जर राजा कोण असेल तर दीपावली नावाचा सण आहे. या सणाची दखल वारकरी संप्रदाय ते.